नमस्कार मंडळी, दिवाळीनंतर लगीन सराईचा हंगाम सुरू होतो. लग्न करू इच्छिणाऱ्या जोडप्यांची तयारी सुरू होते, केळवण सुरू होतात, तर बाजारामध्ये सुद्धा शॉपिंगची झुंबड उडालेली असते. फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणारे कलाकारसुद्धा या हंगामात लग्न उरकून घेतात. गेल्या काही दिवसामध्ये बरेच सेलिब्रिटी विवाह बंधनात अडकले. आता यामध्ये आणखीन एक सेलिब्रिटी जोडपे समाविष्ट होणार आहे. याड लागलं प्रेमाचं या मालिकेतील मंजिरी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री puja birari ही लवकरच बोहल्यावर चढणार आहे. विशेष म्हणजे ती महाराष्ट्राचे लाडके भाऊजी अभिनेते आदेश बांदेकर यांच्या घरची सून होणार आहे. पूजा आणि आदेश बांदेकर व सुचित्रा बांदेकर यांचा लेक सोहम हे लवकरच विवाहबंधनात अडकतील. काही दिवसापूर्वी ही बातमी समोर आलेली, पण आता स्वतःच पूजाने सुद्धा ती सोहमशी लग्न करत असल्याचं कबूल केले. काही दिवसापूर्वी सोहम बांदेकर यांचे त्याच्या लाडक्या मावशांनी म्हणजेच अभिनेत्री सुचित्रा बांदेकर यांच्या जवळच्या मैत्रिणींनी केळवण घातले. आता puja birari हिचे सुद्धा याड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर केळवण पार पडलं. सध्या सोशल मीडियावर या केळवणाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहे. puja birariच्या अशाच एका व्हायरल व्हिडिओमध्ये ती केळवणादरम्यान सोहम बांदेकरच्या नावाचा उखाणा घेताना पाहायला मिळते. पूजा म्हणते की घरात चालले मी ज्यांच्या ते आहेत महाराष्ट्राचे होम मिनिस्टर, माझे आहो म्हणजे सोहम आता होणार माझे मिस्टर. हा उखाणा घेताना पूजा गोड लाजत होती. तिच्या या उखाणासाठी उपस्थित मित्रमंडळींनी जोरदार टाळ्या वाजवल्या. तसेच सेटवर तिला साडीसुद्धा भेट म्हणून दिली गेली. स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत पण लगीन सराई सुरू असल्याचं पाहायला मिळते. सध्या मालिकेमध्ये बिबट्याची एंट्री झाली. गेले काही दिवसात महाराष्ट्रात सतत होणारे बिबट्यांचे हल्ले पाहता जनजागृतीसाठी हा ट्रॅक मालिकेमध्ये आणल्याचं म्हटलं जाते. सोहम आणि puja birari यांच्या लग्नाची तारीख अद्यापही जाहीर झाली नसली तरी त्यांची जोरदार तयारी सुरू आहे.